सभेला संबोधित करण्यासाठी आदरणीय श्रीमंत छत्रपती खासदार साहेब उदयनराजे भोसले साहेबांची सावली म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो असे Satara जिल्हा परिषदेच्या शिक्षण आणि अर्थ खात्याचे माजी सभापती, Satara लोकसभा मतदारसंघाचे संयोजक, आमचे लाडके नेते सुनील तात्या काटकर यांना मी विनंती करतो आपण या सभेला संबोधित करावं.
आज या ठिकाणी महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या Satara जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब, आपला सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज, आपलं दुसरं दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे आणि आमदार महेशदादा शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा कदम, त्याच पद्धतीनं व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण जमलेलो आहोत. आदरणीय छत्रपती उदयन महाराज आणि शिवेंद्र बाबांना सर्वसामान्य जनतेच्या वतीनं ज्या भावना आहेत त्या भावना मी या ठिकाणी बोलून दाखवतो. महाराज साहेब, तुम्ही दोघांनी एकीनं राहिलं पाहिजे, सगळे मावळे तुमच्यासोबत असणार आहे. भविष्यामध्ये श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून सांगतो की शिवेंद्र बाबा तुमचे धाकटे बंधू आहेत आणि तुम्ही एकत्रित मिळून राहिल्यानंतर मला वाटतंय Satara जिल्ह्यामध्ये एक वेगळं वातावरण तयार होईल आणि ते तुम्ही करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. कारण मला बोलताना एवढं भरून आले शंभूराजे साहेब, मी कधी व्यासपीठावर बोलत नाही, परंतु सर्वसामान्य जनतेच्या ज्या भावना आहेत त्या भावना रास्त आणि योग्य आहेत. कारण छत्रपतींनी एकमेकाचे जर आपण घरचे भेदी तयार झालो तर त्याचा फायदा इतर लोक घेतात, ती इतर लोक इथून पुढे घेऊन आहेत. तुम्ही दोघांनी हातात हात घालून Satara जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र यावं आणि एकत्र फक्त आता नुसतं इलेक्शन पुरतं न होता कायमस्वरूपी एकत्र राहा अशा पद्धतीच्या भावना मी व्यक्त करतो. आज या ठिकाणी तुमच्या जोडीला कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे साहेब आहेत, तिकडून मनोजदादा घोरपडे आहेत, धैर्यशील दादा कदम आहेत, रामकृष्ण वेताळ आहेत, आपल्या चित्रलेखा मानेताई कदम आहेत. ही सगळी दिग्गज मंडळी तुमच्यासोबत आहे आणि मला वाटतंय हे तीन मतदारसंघामध्ये छत्रपती उदयन महाराज असतील, शिवेंद्र महाराज असतील, भाऊसाहेब महाराजांच्या माध्यमातून Satara तालुक्याचा जो कराड उत्तरमध्ये भाग गेलेला आहे आणि कोरेगावमध्ये भाग गेलेला आहे, हा एक संघपणे जर आपण ताकदीनं काम केलं तर मला वाटतंय 1 लाखाचं लीड नुसतं Satara जावली विधानसभा मतदारसंघात आपण घेऊ शकतो. आणि आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, मोठ्या ताकदीनं आरपारची लढाई म्हणून आपण सर्वांनी जी गेल्या वेळेला आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये सल बोचत होती ती सल खोडून काढण्याचं काम खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सर्व मंडळींनी करायचं आहे. त्याच पद्धतीनं महेशदादा शिंदेंचं जे काम पाहता, त्यांचं योगदान पाहता आणि पूर्ण ताकदीनं आम्हा सर्वांना पाठिंबा देत असताना त्यांनी सातत्यानं Satara तालुक्याचा जो भाग येतो कोरेगाव मतदारसंघामध्ये भरपूर मोठ्या स्वरूपात कामं केलेली आहेत. मनोज दादासारखा, धैर्यशील दादांसारखा, रामकृष्णसारखा एक उमदं नेतृत्व तयार होताना आपल्याला दिसते. मोठ्या ताकदीनं आपण Satara तालुक्याचा जो भाग येतो त्याच्यामधून 1.5 लाखाचं मतदान आपलं उच्चांकी देऊया, ही खऱ्या अर्थानं आज खुणगाठ बांधली पाहिजे. एवढी उपस्थिती बघता निश्चितपणानं सिद्ध झालंय की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पालकमंत्री महोदयांनी सांगितलं कराडच्या भाषणामध्ये, त्यांनी पाटण असेल, दक्षिण विधानसभा मतदारसंघ असेल किंवा उत्तर विधानसभा मतदारसंघ असेल, याची जबाबदारी ते स्वतः जातीनं लक्ष घालून त्या ठिकाणी करून घेतील. आणि आपण बाबा आहेत, महाराज आहेत, तुमचे महेशदादा शिंदे आहेत, ही सगळी मंडळी ताकदीनं कामाला लागली तर अवघड काय होणार नाही. जावलीमध्ये वसंतराव मानकुमरे भाऊ असतील, रांजणे साहेब असतील, त्याच पद्धतीनं सौरभ बाबा असतील, सयाजीराव शिंदे असतील, सगळी मंडळी जर ताकदीनं उभी राहिली तर मला वाटत नाही आपल्याला यश हे अनपेक्षितपणे चांगल्या पद्धतीनं आपल्याला करता येईल. आणि महाराज साहेब हे सगळं करत असताना छत्रपती उदयन महाराजांची जी क्रेज आहे ती ज्या वेळेला यातला सर्वसामान्य कार्यकर्ता ज्या वेळेला देशामध्ये जातो, देशामध्ये फिरतो, त्यावेळेला आपल्याला कळतं की छत्रपती उदयन महाराजांची क्रेज काय आहे. महाराजांना विनंती आहे, येत्या येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही लक्ष घातलं की आपले बाबा श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा हे मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच अपेक्षा सगळ्यांच्या वतीनं व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.